मुंबई हे देशातलं सगळ्यात जास्त कर भरणारं शहर, आर्थिक राजधानी म्हणा, आर्थिक केंद्र म्हणा, तिच्याकडनं सगळे कॉर्पोरेट ऑफिसेस गुजरातला घेऊन गेले, टेक्स्टाईल कमिशन कमिशनरेट जी होती ती पण ते दिल्लीला घेऊन गेले, एअर इंडियाचं ऑफिस घेऊन गेले, अनेक आता हिरे बाजार घेऊन गेले. वित्तीय केंद्र जे काँग्रेस सरकारने दिलं होतं त्या वित्तीय केंद्राच्या जागी जिथे मी मुख्यमंत्री असताना फील्ड हॉस्पिटल उभारलं होतं आणि हजारो लाखो जण तिकडे वाचले होते.
होय.
सरकार पाडलं आणि पहिला निर्णय कोणता घेतला असेल तर ते केंद्र पाडून टाकून ती जागा ताबडतोब बुलेट ट्रेनच्या घशात घातली. आता बुलेट ट्रेनचा उपयोग मराठी माणसाला काय होणार आहे?
गुजरातला होणार.
गुजरातला होणार. आणि गुजरातबद्दल माझं पुन्हा सांगतो, गुजरातबद्दल माझंही नाही, पण मोदी गुजरात आणि संपूर्ण देश यांच्यामध्ये एक भिंत उभी करतायत. आणि हा महाराष्ट्राबद्दलचा जो आकस आहे की मुंबईला भिकेला लावायचं, म्हणजे मुंबईच्या नव्वद हजार कोटींच्या ज्या ठेवी होत्या त्यातल्या त्या किती तोडल्या असतील एफ डी, हा एक विचार आता कळेल आपल्याला. यांचं सरकार गेल्यानंतर त्याची चौकशी लावू.